मी लेखा सरवटे आज सत्तावीस फेब्रुवारी म्हणजे मराठी भाषा दिन मराठी भाषेचं सौंदर्य हे अवर्णनीय आहे आणि याच सौंदर्यात भर घालतात ते म्हणजे अलंकार उत्प्रेक्षा अलंकार चेतन गुणोक्ती अलंकार यासारखे अनेक अलंकार आहेत पण आज आपण बघणार आहोत अनुप्रास अलंकाराची काही उदाहरणं सुरुवातीला सगळ्यांना माहिती असणारी काही अनुप्रास अलंकाराची उदाहरणं सांगते पहिलं कमला काकूंनी कमलाकर काकांचे कामाचे कागद कपाटातून काढून कात्रीने कराकारा कापले दुसरं कळलेलं कळलं हे कळलेल्याला कळवलं की कळवलेलं कळलं हे कळलेल्याला कळेल न कळलेलं कळण्यासाठी कळलेल्याला कळवलं की कळलेल्याला कळलेलं न कळलेल्याला कळेल कळलं तर कळवा आणि तिसरं फडकं मळकं मडकंही मळकं मळक्या फडक्याने मळक्या मडक्याला पुसायला जावं तर मळक्या फडक्याची मळ ही मळक्या मडक्याला आणि मळक्या मडक्याची मळ ही मळक्या फडक्याला आता मराठी भाषेमध्ये एकूण छत्तीस व्यंजन आहेत यापैकी य आणि श षटकोणातला श ही सात व्यंजनं वगळता उरलेल्या एकोणतीस व्यंजनांपासून अनुप्रास अलंकाराची काही उदाहरणं मी सादर करणार आहे चला तर सुरुवात करू क कुहकुह करणाऱ्या कर्णमधूर काळ्या कुळकुळीत कोकिळेने कावकाव करणाऱ्या कर्णकटू काळ्या कुट्ट कावळ्याची कीव केली ख खोटांचा खादाड खारीने खोलीतल्या खोट्यांच्या खानदानी खुर्ची खाली खलबत्त्यात खाल्लेली खमंग खसखस खरंच खाल्ली ग गो, गोबऱ्या गालाच्या गोंडस गुड्डूने गोल गुळगुळीत गुड़ गच्चीवर गुलाबी गाडीत गोडगोड गमतीशीर गाणी गायली घ घुबडाला घाबरून घुशीने घारुअण्णा घाणेकरांच्या घरात घुसून घासलेल्या घमेल्यावरून घसरून घोळ गाठला च चलागची चुंदरी चंपुताईंच्या चुलीवरचा चहा सा चाखून चांदीच्या चकचकीत चमचल्ली चटकदार चटणी चाटून चुरचुरीत चिवडा चमचमीत चकली चाखून चटईवरच्या चादरीवर चढून चंपुताईंना चावली छ चा, छत्रांच्या छबूने छतावर छत्रीखाली छोटेसे छान छान छायाचित्र छापले ज जेजुरीची चा जत्रा जहाजाने जिराडला जाऊन जिराडच्या जिजाईकडे येऊन जपमाळ जपायला जणू जोशीकडे जमली झ झगडेवाडीचं झगडोज झाडाच्या झावळीखाली झाकलेली झोपडी झाडूने झाडून झोपला ट टकल्यांच्या टिनूने टवटवीत टरब झाला टोकदार टाचणीच्या टोकाने टचकन टोचून टाकीत टाकले ठ ठाकूरद्वारच्या ठिंगण्या ठमाकाकूंच्या ठसठशीत ठकीने ठाण्याच्या ठोंब्या ठणठणीत ठगाला ठसक्यात ठणकावले ड डहाळीवरचा डोकेबाज डोमकावला डोहाट डुंबून डुलाट डुलाट डौलाने डाळीच्या डब्यात डोकावला ढ ढालगस ढोलूने ढमाबाईंच्या ढम्याला ढोपराने ढोकळ्याच्या ढिगामागे ढकलले तुळजापूरच्या तुळपुळ्यांच्या तुळसाने ताजी तुकतुकीत तोंडली तांबड्या तराजूने तोलून तापलेल्या तेलात तळली थ थंडीमध्ये थाळीत थेरगावच्या थकल्या ध दातांच्या दवाखान्यातला दाढीवाला दिनू दिल्लीच्या दोघांना दूर दूरची दूर दहा दिशांची द्व्यांची दुकाने दाखवून दमला ध धायरीची धाडसी धडधाकट धोंडोपंत धोडप कर धो धो धबधब्याखाली धोंड्याला धडकून धडपडले न नीरा नदीकाठच्या नऊवळतीच्या नाकेला ननूबाई नानिवडेकरांनी नेटस नेटक्या नातीकडे निळी नक्षीदार नववारी नेली प पेरूच्या पानातून पडलेल्या पोपटी पंखाच्या पोपटाच्या पिल्लाला पपलू काचापुरकरने पटकन पितळी पिंपातले पाणी पळीने पाचले फ फाजिल फुलवाने फळीवरचा फुकटचा फुटका फोन फाल्गुनला फसवून फडताळात फेकला ब बाजूच्या गोळातल्या बडबड्या बबलूच्या वैठ्या बंगल्यामागच्या बगीच्यात बेधडक बिनाने बिंधास्तपणे बकरीला बकुळीजवळच्या बाकाला बांधून बघितले भ भालूच्या भुकेल्या भाचीला भेंडीची भाजी भरीत भाकरी भराभरा भरवली म माजघरातील मोदक मोदक पात्रातील मजेत मटामटा य यमुनाकाठच्या यमीने यवलैंकडे यवतेश्वरहून यवतमाळला येण्याचे योजले र रामपूरचा राजाराम रामपूरच्या राजवाड्यातील रत्नाजडीत रंगमहाली रम्य रात्री राजेश्री रागाच्या रियाजात रमला ल लेल्यांची ललिता लामण तिवा लुकलुकता लोलक लांबून लब्बाड ला ललूच्या लाल लिफाफ्यात लपवू व वैद्यांच्या विद्याने वाढत्या वाढदिवसाला वाटोळे वाटीतून विकतच्या वाफेची वाटली डाळ वाटली श शा, शाह मृगाने शहरात शहरात शिडीखालची शेकोटी शोधून शांतपणे शेकोटीवर शेपूट शेकली स साण्यांच्या सोनूने साण्यांच्या सोन्याला सुंदर सोनेरी सायकलवरून सकाळी साडेसात ला सारसभागी जवळच्या संगीत सभेत सोडले ह हुरडा हांडल्यावर हनुमंतरावांनी हा हा ही ही हसत हसत हारीच्या हातून हलवाई इसकावना बघला धन्यवाद